चोपडा येथील शहीद जवान चेतन चौधरीला हजारो जनसमुदायाच्या उपस्थितीत अखेरचा सलाम. बीएसएफ जवानांसह जिल्हा पोलीस दलाकडून सलामी देऊन मानवंदना, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. चोपडा येथील गुजरआळी भागातील जवान चेतन पांडुरंग चौधरी दिनांक 11/3/2025 रोजी मणिपूर राज्यात 37 BN BSFची तुकडी अतिसंवेदनशील भागात कार्यरत होती. त्या भागात 11 जवान हे ROP duty करून परत येत असताना काळाने त्यांच्यावर घात केला व त्यांची गाडी मोठ्या 150 ते 200 फूट दरीत कोसळली. यात त्या गाडीतील 11 जवानांपैकी 3 जवान जागेवरच शहीद झालेत आणि बाकीचे गंभीर स्वरूपात जखमी झालेत. घायल जवानांना सैनिक रुग्णालय इम्फाळ या ठिकाणी उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले होते. घायल जवानांमध्ये आपला चोपडा शहरातील रहिवासी वीर जवान शहीद चेतन पांडुरंग चौधरी हा सुद्धा मृत्यूशी झुंज देत होता, परंतु दिनांक 15/3/2025 रोजी सकाळी अपयशी ठरला आणि आपल्या देशासाठी शहीद झाला. शहीद चेतन पांडुरंग चौधरी यांचे आज मुखदर्शनासाठी हजारो जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी शिरपूरकडून येत असताना चोपडा येथील प्रताप विद्या मंदिर, कस्तुरबा माध्यमिक विद्यालय व शाळेतील विद्यार्थ्यांनी शहीद जवानाच्या पार्थिवावर पुष्पवृष्टी करून शहीद जवान चेतन चौधरी अमर रहे, अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराज चौकात शहीद जवानाचे पार्थिव नागरिकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आले व राहत्या घरी मुखदर्शनासाठी शहीद जवानाचे पार्थिव परिवाराला मुखदर्शन देण्यात आले व जळगाव पोलीस दलातर्फे सलामी घेऊन सजवलेल्या ट्रॅक्टरवरती शहीद जवानांच्या पार्थिव व परिवारासह पत्नी, दोन्ही मुले, आई, वडील, भाऊ व नातेवाईक सोबत होते व शहीद जवानांच्या रॅलीत 200 फूट तिरंगा शहीद जवान अमर रहे अमर रहेच्या घोषणा देत महिलांसह ध्वज घेऊन चालत होते.
स्वप्न मला पुरे करायचे. वयाच्या 18 वर्षात माझ्या मुलाला नोकरीच्या भरती ठिकाणी सर्व्हिस करायची आहे, त्याला तुम्ही जॉब द्यायचा तुमच्याकडनं. माझ्या पोरांचं भविष्य मला सुधरवायचं आहे. मला वाळू पेन्सिल चालू करायची. मी माझ्या पोरांना कसं वाडे लावू? माझ्या पोऱ्या 9 महिने त्याला बाप सुद्धा म्हणता येत नाही. आज माझा पोरगा बापाची आशा धरून बसला, तो मी मान्य करते वीरगती प्राप्त झाली, पण माझ्या नवऱ्याचा किती जीव बडाला, म्हणून मला चोपडा शहरात त्याचा पुतळा हवा, त्याची सेवा करायला. पण मला थोडी मोठी जागा हवी. माझ्या वयाचा मोठा मुलगाला, मोठा दोघं पोरांचं शिक्षण हवंय मला. माझ्या पोरांना वाडे लावायचे, मला पेन्सिल लागू व्हायला पाहिजे, माझ्या नवऱ्याचं स्वप्न पूर्ण व्हायला.
चेतन पांडुरंग चौधरी यांना वीरमरण आलं. ड्युटीवर असताना परत येत असताना त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये दुर्दैवाने ते चेतन भाऊ होते आणि त्या चेतन भाऊंना 5 दिवस नेपाळच्या हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं. प्रयत्न केले गेले, शर्थीचे प्रयत्न केले की त्यांना जीव वाचवण्यासाठी, पण दुर्दैवाने काळाने त्यांच्यावर झडप घातली आणि चेतन चौधरी हे शहीद झाले. आमच्या या भारत मातेच्या सुपुत्राला वंदन करत असताना त्यांच्या कुटुंबावरती जो मोठा आघात झाला आहे त्यांना सावरण्याची शक्ती प्रभू त्यांच्या कुटुंबाला आहे. मुलं लहान लहान आहेत, त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलांसाठी विशेष करून आम्ही प्रार्थना करू की त्यांचं आयुष्य चांगलं व्हावं. त्यांचे एक वडील आणि आई, एक भाऊ, एक बहीण असं कुटुंब आहे. त्यांच्या जाण्याने त्यांच्या घरामध्ये फार मोठे आघात झालेले आहेत, त्यांच्या घरामध्ये फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. यातनं सावरण्याची शक्ती प्रभू त्यांना देवो. चेतन भाऊच्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभो अशी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकारे, आमदार लता सोनवणे यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि देवाला प्रार्थना करतो की आमच्या चेतन भावाच्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभू दे ही देवाला प्रार्थना करतो. ओम शांती.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव, चोपडा.